समर्थ रामदास स्वामींनी संपूर्ण महाराष्ट्रात पुष्कळ मारुतींची स्थापना केलेली. त्यांनी स्थापन केलेले 11 मारुती हे आपल्याला सर्वश्रुत आहेत. नमस्कार, मी Dinesh Navle. या भागात आपण समर्थ रामदास स्वामींनी स्थापिलेल्या अक्कलकोटमधील हक्क्याच्या मारुतीचं दर्शन घेणार आहोत. सोबतच तेथीलच एका गुहेतील स्वामी समर्थांचे शिष्य बाळप्पा महाराजांची तपोभूमी पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ समाधी मंदिरापासून 2 मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या जंगम मठाचं दर्शन घेतलेलं. त्या मठात स्वामी समर्थ महाराजांनी केलेल्या काही लीला जाणून घेतल्या होत्या. त्या मंदिरातून निघून मग बाळप्पा महाराजांच्या मठात जायला निघालो. समाधी मंदिरापासून साधारण 10 मिनिटे चालत आल्यावर बाळप्पा महाराजांच्या मठाच्या ठिकाणी पोहोचलो.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अक्कलकोटमधल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. आता मी उभा आहे स्वामी समर्थांचे परमभक्त असणाऱ्या बाळप्पा महाराजांच्या मंदिराबाहेर, म्हणजे गुरुमंदिर म्हणून हे मंदिर प्रसिद्ध आहे. या मंदिरावरती आपण याच्या अगोदर 1.5 वर्षांपूर्वी व्हिडिओ बनवलेला आणि त्या व्हिडिओला सुद्धा तुम्ही खूप तुफान असा प्रतिसाद दिलेला आहे. 2.5-3 लाखाच्या घरात आता ते व्ह्यूज गेलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण याच बाळप्पा महाराजांना हक्काच्या मारुतीच्या मंदिरात स्वामी समर्थ महाराजांनी 11 वर्ष तप करायला बसवलेलं ती जागा आपण पाहणार आहोत. त्या हक्काच्या मारुतीचं मंदिर पाहणार आहोत आणि ती जागासुद्धा आपण तपोभूमी पाहणार आहोत. तर या गुरुमंदिरापासून एक 2 मिनिटावरतीच हक्काच्या मारुतीचं स्थान आहे. तर आता आपण तिकडे जाऊया, तिकडच्या मारुतीचं मंदिर घेऊया आणि ती जागासुद्धा पाहूया.
बाळप्पा महाराज मठातून दर्शन घेऊन मग चालत फक्त 2 मिनिटांच्या आत या मंदिरापाशी पोहोचलो. चालत आल्यावर मंदिराचं शेंद्री रंगाचं मुख्य प्रवेशद्वार लागलं. त्या मुख्य प्रवेशद्वारातून मग मुख्य मंदिरात प्रवेश केला. प्रवेश केल्यावर 4 पायऱ्या चढून वर आलो. डाव्या बाजूला एक घर आहे व उजव्या बाजूला ते देवस्थान आहे. मुख्य गाभाऱ्यावर द्रोणागिरी पर्वत घेऊन उड्डाण करत असलेल्या हनुमंताचं शिल्प आहे. मुख्य गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराच्या 2 बाजूंना द्वारपालांचे चित्र आहे. मुख्य गाभाऱ्यात काळ्या पाषाणाची हनुमंतांची अनोखी मूर्ती पाहायला मिळते. हनुमंतांची शेपूट वाकडी होऊन त्यांच्या डोक्यामागून दुसऱ्या बाजूला गेलीये. माझ्या मते जगातील हा एकमेव मारुती असेल ज्याला वानर चेहरा नसून पिळदार मिशा असलेला मानवी चेहरा आहे. मारुतीच्या शेजारी समर्थ रामदास स्वामींची कुबडी देखील आहे. येथे त्या काळी एक हक नावाचा ब्राह्मण सेवेत होता. त्यांनी येथे बऱ्याच वर्ष पूजा, अर्चा, सेवा, साधना केलेली. त्यामुळेच येथील मारुतीला हक्क्याचा मारुती हे नाव पडलं. समर्थ रामदास स्वामींनी 1600 साली या मारुतीची स्थापना केली होती. हनुमंतांचं दर्शन घेऊन मंदिराच्या डाव्या बाजूला आलो.
पुढे डाव्या बाजूच्या भिंतीवर एका फलकावर या मंदिराविषयीची आणि मारुतीविषयीची थोडक्यात माहिती लिहिलेली आहे. त्या बाजूलाच हनुमान चालिसाचा फलक आहे. त्या बाजूने काही पायऱ्या उतरून एक तळघर आहे. खाली बाळप्पा महाराजांची तपोभूमी आहे. काही पायऱ्या उतरून मग त्या गुहेत प्रवेश केला. आत आल्यावर सुरुवातीला तुळजाभवानीचा फोटो आहे. त्यापुढे खाली श्री स्वामी समर्थांचा फोटो व त्यांच्या पादुकांचं दर्शन घेता येतं. पुढे समर्थ रामदास स्वामींच्या पादुका व फोटो आहे. या पादुका खुद्द समर्थ रामदास स्वामींच्या आहेत, त्या येथे स्थापन केल्या आहेत. त्या बाजूलाच ती पवित्र जागा आहे जिथे बाळप्पा महाराज तपासाठी बसत असत. त्या ठिकाणी आता आपण बाळप्पा महाराजांच्या पादुका आणि फोटोंचं दर्शन करू शकतो. त्यांच्या बाजूला सद्गुरू श्री गजानन महाराजांचा फोटो आहे. या सर्व जागा आता काचबंद करून दर्शनासाठी ठेवल्या आहेत. या ठिकाणी बाळप्पा महाराजांनी तब्बल एक तप म्हणजेच 12 वर्ष अनुष्ठान केलेलं. उपासनेची ही जागा बाळप्पा महाराजांना स्वामी समर्थांनी दृष्टांत देऊन सांगितलेली. येथे स्वामी महाराज बाळप्पा महाराजांसमोर येऊन बसले होते. बाळप्पा महाराज दिवसभर या गुहेत अनुष्ठान करत, फक्त सकाळी व संध्याकाळी 2 वेळेस ते स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी येत असत. बाळप्पा महाराजांची स्वामी सेवा ही पराकोटीची होती, त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांचं त्यांच्यावर विशेष प्रेम जडलं होतं व त्यांच्यावर महाराजांची कृपादृष्टी ही सदैव असायची. पुढील भागात आपण स्वामी समर्थ वटवृक्ष मंदिराजवळील छोटंसं पण पुरातन श्री मारुती मंदिराचं दर्शन घेणार आहोत आणि तेथे स्वामी समर्थांनी केलेलं कार्य देखील जाणून घेणार आहोत.